मे महिन्यामध्ये कडाक्याच्या उन्हाच्या दिवसांमध्ये अचानक अवकाळी पावसाने हजेरी लावली. हवामान विभागाने अवकाळी पावसाचा इशारा दिला होता. त्यानुसार पालघर जिल्ह्यामध्ये काल सायंकाळी अवकाळी पावसाने हजेरी लावली. सोसाट्याच्या वाऱ्यासह विजांच्या कडकडाटांसह मुसळधार पावसाने हजेरी लावली. अचानक पाऊस पडल्यामुळे नागरिकांची एकच तारांबळ उडाली. तसेच शेतकरी बांधव, वीटभट्टी मालक, तसेच आता रानमेवा म्हणजेच आंबा, जांभूळ, करवंद, खजूर पिकायला सुरुवात झाली होती. तर या अवकाळी पावसामुळे याचेही नुकसान झाले आहे. तसेच या पावसामुळे अनेकांच्या घरावरचे कौल पत्रे उडून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ह्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. तसेच लग्न सराई असल्यामुळे मंडपवाल्यांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच ज्या कुटुंबामध्ये लग्न आहे ते लोक सुद्धा चिंतेमध्ये आहेत. एकंदरीत या अवकाळी पावसाने सर्वांचे नुकसान केले आहे. काल सहा मेला संध्याकाळी सातच्या सुमारास पावसाने सुरुवात केली होती. रात्री दहा वाजेपर्यंत पाऊस पडला. त्यानंतर पुन्हा आज सात मेला सकाळी पावसाने सुरुवात केली. सकाळी अकरा वाजेपर्यंत पाऊस पडला आणि आता पुन्हा दुपारी दोन वाजल्यापासून पावसाने सुरुवात केली आहे. दहा तारखेपर्यंत अवकाळी पाऊस पडेल असे सांगितले आहे. तसेच जर अत्यंत गरजेचे काम असेल तरच नागरिकांनी घराबाहेर पडावे, अन्यथा घराबाहेर पडू नये. कारण की या अवकाळी पावसामुळे जोरदार वारा सुरू आहे. तसेच विजांचा सुद्धा कडकडाट सुरू आहे. तसेच बघायला गेलं तर मे महिना सुरू असल्यामुळे गावांमध्ये रस्त्यांची कामे सुरू आहेत. त्यामुळे ग्रामस्थांसाठी पर्यायी रस्ता म्हणून दिलेला आहे, पण त्या पर्यायी रस्त्यामध्ये सुद्धा चिखल पडला आहे. त्यामुळे नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. तसेच समुद्र किनारी ज्या बोटी ठेवल्या होत्या त्या बोटींचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.